nitin gadkari बोलले की देशात लोकांना विश्वास वाटतो. गडकरी नाही, रोडकरी. त्यांची भाषणं सुद्धा युट्यूबवर लोक लक्ष देऊन ऐकतात. गडकरी म्हणाले 8 तासाचा प्रवास 2 तासात होणार, मग लोक पण म्हणतात होणार. रस्ता बनणार मग बनणारच. पण काही रस्ते असे आहेत ज्याबद्दल गडकरी ऑन रेकॉर्ड बोलले पण ते कधी होतील याची वाटच बघत बसावी लागते. त्यातलाच एक Pune छत्रपती sambhajinagar expressway. 2019लाच याची घोषणा झाली होती. 2022 पासून गडकरींचा व्हिडिओ बघून बघून लोक मनाला समजावतायत की आज होईल, उद्या होईल. शेवटी महाराष्ट्र राज्य पायाभूत विकास महामंडळाने त्याबद्दल घोषणा केली आहे. चला तर मग या महत्वाकांक्षी प्रोजेक्टबद्दल या व्हिडिओमध्ये माहिती घेऊया, जो मराठवाड्याला पुण्याशी जोडणारा महत्त्वाचा दुवा ठरेल. नमस्कार, मी दिनेश, तुम्ही पाहताय maharashtra katta. पुण्यावरून सुरू होऊन अहिल्यानगर मार्गे छत्रपती संभाजीनगरला जोडणारा हा एक्सप्रेसवे आहे. 3 टप्प्यात याचं काम होणार आहे. त्याच्यामुळं 7 ते 8 तासाचा प्रवास 3 तासात होईल असं सरकार सांगतंय. याची एकूण लांबी 246 किलोमीटर, ज्याच्यावर 120 ते 150 किलोमीटरच्या स्पीडने गाड्या धावतील असं सरकारचंच म्हणणं आहे. 2520 हेक्टर जमीन संपादित केली जाणार आहे याच्यासाठी. हाच मोठा प्रॉब्लेम असतो, जमीन अधिग्रहण, पर्यावरणाच्या अडचणी. याला 2019 मध्ये तर 12,000 कोटी सांगत होते, पण आता अंदाजे 22,400 कोटी रुपये खर्च येईल असं सांगितलं जात आहे. जे 3 टप्पे याचे होणार आहेत त्यातला पहिला टप्पा pune ते शिरूर उड्डाणपूल हा असणार आहे. वेल्स फंड प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने याची निविदा जवळपास 8,000 कोटींना घेतल्याचं किंवा जिंकल्याचं समजतंय. ही फायनल झाल्याचं कळतंय, ज्यामध्ये खराडी ते शिरूर 53.4 किलोमीटरचा 6 लेन आणि मेट्रो तरतूद असलेला ॲट ग्रेड रस्ता 4 लेन कॉरिडॉरसह विकसित केला जाणार आहे. 4 वर्षे याला तयार व्हायला लागतील, म्हणजे 2029 पर्यंत नागरिकांना आता सुरू असलेल्या ट्रॅफिक जाम सोसावाच लागणार आहे. शिवाय याच्यावर टोल सुद्धा असण्याची शक्यता अधिक आहे, किंबहुना असणारच आहे. कारण ज्या कंपनीला हा प्रोजेक्ट करायचा असेल त्यांनीच सगळे पैसे यामध्ये लावायचे, 30 वर्ष त्याची देखभाल करायची, शिवाय टोलमधून त्याचे सगळे पैसे कमवायचेच आणि नंतर तो सरकारला हस्तांतरित करायचा, असा करार असणार आहे. आता येऊयात दुसऱ्या टप्प्यावर, जो आहे शिरूर ते छत्रपती संभाजीनगर पर्यंतचा ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे, जो शिरूर बायपास पासून ते छत्रपती संभाजीनगरच्या समृद्धी महामार्गापर्यंत 192.5 किलोमीटर लांबीचा ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे असणार आहे. हा 6 लेनचा ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे असेल. याच्यावर प्रमुख शहरांवर बायपास बांधले जाणार आहेत. याच्यासाठी निविदा प्रक्रिया सुरू केली जाईल असं अजून तरी सांगितलं जातंय. अजून तरी ही सुरू झालेली नाही. आता येतो तिसरा टप्पा, हा आहे pune ते शिरूर 6 लेनचा ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे.
पुढच्या वर्षीपर्यंत 2026च्या सुरुवातीपर्यंत याच्याही निविदा काढल्या जातील असं सांगितलं जात आहे. एकंदरीत काय तर 53 किलोमीटरचा उड्डाणपूल असेल आणि 2 6 लेनचे ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे असतील. यांचं काम सुरू झाल्यानंतर सगळं काही ठीक राहिलं तर 4-5 वर्षात पूर्ण होईल असा अंदाज आहे. म्हणजे 2030 पर्यंत हा बनेल. म्हणजेच काय तर नगरला जाणारे, खराडी बायपासवरून प्रवास करणारे या पंचवार्षिकला तरी ट्राफिकमध्येच अडकणार आहेत. पण एकदा काम सुरू झालं तर भविष्यात यातून सुटका होईल याची शाश्वती लोकांना मिळेल. 2019 मध्ये याचं आश्वासन गडकरींनी दिलं खरं, पण सरकार महाविकास आघाडीचं होतं म्हणून याच्यात जास्त प्रगती होऊ शकली नाही. अर्थात राजकीय कारणामुळेच तो रखडला. 2022ला पुन्हा याला वेग आला, तेव्हा जाऊन यावर्षी महाराष्ट्र सरकारने हा केंद्राला प्रोजेक्ट हस्तांतरित केलाय. याच्यावर काम आता वेगाने होईल अशी सर्वांना अपेक्षा आहे. पण या दरम्यान त्याला लागणारा खर्च 12,000 कोटींवरून आता 22,000 कोटींवर गेलाय. पण आता तरी याच्यावर वेगाने काम व्हावं ही सर्वसामान्यांची अपेक्षा आहे, कारण यामुळे पुण्यातून अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगरला एकंदरीतच मराठवाड्यात जाणाऱ्यांना हे सोपं होणार आहे. आता सध्या असलेल्या भयंकर वाहतूक कोंडीतून नागरिकांना मोकळीक हवी आहे. मंडळी, या सगळ्यावर तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये सांगा. आणि हा महत्त्वाचा आणि महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट नेमका कधी कंप्लीट होईल असं तुम्हाला वाटतं हेही कमेंटमध्ये लिहा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Maharashtra Kattaला सबस्क्राईब करा. धन्यवाद.